हरे कृष्णा. सर्व मैत्रिणींचे गीतामृत मालिकेमध्ये अंतःकरणपूर्वक स्वागत आहे. आपण प्रार्थनेने सुरुवात करूया. ओम ज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभिविष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देहं श्री गुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्णपादा सहगणा ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचना गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते राधानाथ स्वामिनिति नामिने. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. उपस्थित सर्व मैत्रिणींचे अंतःकरणपूर्वक स्वागत आहे. काल आपण माधुरी भक्ती माताजींचं लेक्चर ऐकलं की खूप छान पद्धतीने आपल्याला विश्वरूप दर्शन मधील एकोणीसाव्या श्लोकावरती विवेचन दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे खूप छान सांगितलं होतं की भगवंताचे नेत्र कसे सांगितलं की शरणागत भक्तांकरिता चंद्रमा समान आहेत आणि त्या विपरीत असुरांकरिता सूर्याप्रमाणे कठोर आणि तीव्र आहेत. ही खूप सुंदर गोष्ट त्याच्यामधली भावली. त्याच्यानंतर आज आपण पाहणार आहोत की भगवद्गीता विश्वरूप दर्शन योग आणि श्लोक क्रमांक वीस. तर खर तर आपण आता हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की भगवंत अर्जुनाला विश्वरूप दर्शन देत आहेत आणि अर्जुनासमोर ते या प्रकारे एक अद्भुत रूपाचं प्रगटीकरण करत आहेत. आणि खरं तर हे एका काय म्हणतो आपण मूवी प्रमाणे सगळं दर्शन घडवत आहेत ते. तर आपण जर एकाग्रपणे हे श्रवण करण्याचा प्रयत्न केला, जे काही अर्जुन अद्भुत रूपामध्ये त्याच्या नेत्रांनी बघत आहे ना, तर ते एका चलत चित्रपटाप्रमाणे आपल्याला वाटू शकतं, ज्याला कुठेही अंत नाहीये. तर हे खूप सुंदर असं वर्णन विश्वरूप दर्शन योग मध्ये केलेलं आहे. तर पाहूयात त्याच्यामधील काही श्लोक. तर श्लोक क्रमांक वीस.
वाचूयात. द्याव्या पृथिव्योरिदमंतरं हि व्याप्तं त्वदेकेन विश्व विशच्च सर्वः दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं व्य प्रव्यथितं महात्मन. अर्थात तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केले आहेत. हे महान, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. आता इथं या श्लोकामध्ये आपण बघतोय आणि अर्जुन वारंवार या गोष्टीचा उल्लेख करत आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती काही पाहून काही ऐकून खूप प्रभावित होते ना, तर त्याच्या चित्तावरती ती गोष्ट खूप ठसली जाते आणि त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा या सगळ्या गोष्टींची पुनरावृत्ती ती व्यक्ती करत राहते. त्याचप्रमाणे अर्जुनाची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. हम्म तर तेच सांगतायत की तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केलेले आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. तर गीताभूषण टीकेमध्ये पण विश्वनाथ चक्रवर्ती पाद सांगतात, ते म्हणतात की इथं उल्लेख असा आलेला आहे की स्वर्गापासून पृथ्वीपर्यंत जे सुद्धा अवकाश आहे, म्हणजे आकाश आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्याप्त आहात. म्हणजे तुम्ही एकट्याने सर्व जगताला व्यापलेले आहे आणि सर्व दिशा तुमच्या इथं जे उल्लेख केलेला की दृष्टा अद्भुतम रूप उग्रम तवेद, म्हणजे तुमच्या या अद्भुत रूपाला पाहून तिन्ही लोक व्यथित झालेले आहेत. म्हणजे अक्षरशः व्यथित म्हणता येईल की हैराण झालेले आहेत. हे महात्मा तिथं उल्लेख आलेला आहे. म्हणजे असं सांगतायत अर्जुन की तुम्ही जरी एक असला, एकमेव अद्वितीय, परंतु आकाश तथा सर्व लोक अं सर्वत्र तुम्ही व्याप्त झालेले आहात. म्हणजे हे महापुरुष तुमच्या अद्भुत रूपाला पाहून सर्व लोक काय झालेले की भयभीत झालेले आहेत. आता गीताभूषण टीकेमधला हा उल्लेख आलेला आहे की भगवंतांनी स्वतःच काळरूपाचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे, ज्याला पाहून ज्याला पाहून अर्जुन मानसिकरित्या किंवा मानसिक रूपाने समर्थ होऊ शकेल. हं कशासाठी? तर पुढील सगळ्या गोष्टींची मानसिकरित्या तो तयारी करू शकेल. म्हणून हे अद्भुत असं विराट विश्वरूप भगवंत अर्जुनाला दाखवतात. हं तर स्वर्ग, पृथ्वी त्यामध्ये आणि सर्व दिशांना जे अवकाश आहे, आकाश आहे, ते तुमच्या या रूपाद्वारे पूर्णपणे व्यापून गेलेलं आहे. हं आणि तिन्ही लोक भयभीत झालेले आहेत, संचलित झालेले आहेत. हे महात्मन अर्थात हे महात्मा, तुम्हीच या सर्वांचे आश्रय आहात. तर आश्रय हा शब्द ना अत्यंतिक महत्वाचा आहे, आपण नंतर त्याच्यावरती ऐकणार आहोत. आता संचलित अर्थात थरथर कापत आहेत. आता हे विश्वरूप अर्जुनाला जसं दिसत आहे तसं या लोकांना देखील, या ग्रह लोकांवरील लोकांना देखील हे विश्वरूप दर्शन दिसत आहे आणि त्यांची अवस्था कशी होतीये की ते थरथर कापत आहेत. हम्म तर यामध्ये इंटरेस्टिंग पॉइंट जो वर्णन केलेला आहे तो हा आहे की आपण हे समजून घ्यायला हवं की लोकत्रयम व्यथितम म्हणजे व्यथित तेव्हाच होतील जेव्हा ते लोक पाहत असतील, हो की नाही. तिन्ही लोकांना हे विश्वरूप दर्शन झालेलं आहे हे या ठिकाणी आपल्याला समजून येते. आता युद्ध पाहण्याकरता देवता, असुर, गंधर्व, किन्नर आणि अन्य जे लोक, मित्रवर्ग किंवा जे लोक उदासीन आहेत, ज्यांना फक्त पाहायचंय, तर ते लोक युद्धामध्ये अं युद्धामध्ये प्रत्यक्ष सामील नाहीयेत, परंतु हे जे युद्ध चाललेलं आहे कुरुक्षेत्रावरती ते पाहण्याची इच्छा करणारी जी लोक होते, तर चक्रवर्तीपाद या ठिकाणी असे सांगतात की भीष्मादी लोकांना देखील अं विश्वरूप दर्शन झालेलं आहे. त्यांच्यासारख्या महान भक्तांना हे दर्शन झालेलं आहे. तर काही लोक पाहू शकत होते, काही लोक मात्र कुरुक्षेत्रावरती असून देखील विश्वरूप दर्शन पाहू शकत नव्हते. हे या पूर्ण श्लोकामधून आपल्याला दिसून येत. तर अर्जुन विश्वरूप दर्शन जेव्हा पाहू शकत होता, त्याला भगवंताने एक विशिष्ट प्रकारची दृष्टी दिलेली होती, दिव्य दृष्टी, आणि त्याद्वारे अर्जुन विश्वरूप भगवंताचं हे अतिशय अद्भुत अवाढव्य असं विश्वरूप पाहू शकत होता. तर त्याच वेळी तो हे देखील पाहू शकत होता की अन्य ग्रहावरचे लोक किंवा अन्य ग्रह या सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जे असुर आहेत, देवता आहेत, ते सर्वच लोक विश्वरूपाचे दर्शन घेत आहेत आणि प्रत्येकाच्या भावनेनुसार ते लोक त्या दर्शनाला प्रतिसाद देत आहेत. काही घाबरत होते, म्हणजे जे असुर वर्ग आहे तर ते घाबरत होते. आता इथं एक जो शब्द आलाय की असुर, असुरांचा देखील उल्लेख आलेला आहे. तर विश्वरूपाला पाहण्याची दिव्य दृष्टी असुरांजवळही आहे का, आपल्याला प्रश्न पडू शकतो. जर बारकाईने आपण जर गीतेच्या प्रत्येक श्लोकामधील शब्द वाचले, त्याच्यानंतर त्या शब्दांचं जे मतितार्थ दिलेला आहे, त्याच्यानंतर पूर्ण श्लोकाचा जो अर्थ दिलेला आहे तो जर आपण एकदम बारकाईने वाचला किंवा लक्षपूर्वक जर पाहिला तर या ठिकाणी असुर हा शब्द आलेला आहे. तर मैत्रिणींना असुरांजवळ देखील ही दिव्य दृष्टी होती का?
असा प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित होतो. तर जे लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत त्यांना भगवंतांनी ही दृष्टी प्रदान केली. आता ही भगवंताची इच्छा होती. आणि आपण बघतो की पे फॉर यूज असं केबल धारक आपल्याला सांगतात आणि केबल कनेक्शन आपण घेतलेलं असतं. हं तर ते पिक्चर पाहू शकतात, त्या केबलच्या कनेक्शनद्वारे ते पिक्चर आपल्या टीव्हीवरती पाहू शकतात. तर भगवंतांनी काही काही लोकांना असं केबल कनेक्शन दिलेलं आपल्याला या ठिकाणी आढळून येतं. हं तर ते विश्वरूप दर्शन घेऊ शकत होते. हं हे सगळ्या गोष्टी ना भगवंताच्या इच्छेने घडत होत्या. हं आता ते का तसं होत होतं हे पुढच्या विवेचनामध्ये तुम्हाला समजून येईल. हा तर केवळ अर्जुनच नाही तर सर्वांना दिव्य चक्षु देण्यात आलेले होते, ज्यामुळे ते भगवंतांच्या रूपाला पाहू शकत होते. जर केवळ अर्जुनच त्या रूपाला पाहू शकत होता तर त्या असं जर असेल तर त्याप्रमाणे होते, तर त्याप्रमाणे कोणी स्वप्नामध्ये रथ किंवा अन्न अन्य वस्तू पाहतो असं एखाद्याला वाटू शकतं. त्याचप्रमाणे अन्य लोक ते पाहू शकत नाही. एखादी व्यक्ती जर स्वप्नामध्ये एखादी गोष्ट पाहते, एखादा रथ पाहते किंवा मोठी बिल्डिंग पाहते, तर त्यावेळी इतर लोक जे आहेत तर ते पाहू शकत नाहीत ती व्यक्ती काय पाहतीये ते. परंतु या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की कोणी असं म्हणू शकतं की हे काय जादू मात्रेप्रमाणे होत आहे का काय. जर जादूप्रमाणे केवळ अर्जुनालाच हे सगळ्या विश्वरूपाचं दर्शन झालेलं असतं हं तर ते म्हणत होते की असुर आणि सर्व देवता पाहून, या सगळ्या गोष्टी पाहून, भगवंतांच्या रूप पाहून, ते उग्र स्वरूप पाहून की भगवंताचं वर्णन आलेलं होतं बघा, काही मैत्रिणींनी ते याच्याबद्दल सांगितलं की अनेक बाहू, ज्यांचे अनेक बाहू आहेत, त्याच्यानंतर अनेक नेत्र आहेत, उदर आहेत, ज्यांच्या मुखातून ज्वाळा बाहेर पडत आहेत, ज्यांच्या मुखामध्ये देवी देवता देखील प्रवेश करत आहेत, हे सगळं अद्भुत असं ते विश्वरूप पाहून अं दिव्य चक्षु ज्यांना प्रदान केलेले होते ते किती भाग्यवान की त्यांना या प्रकारचं रूपाचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे या रूपाचं दर्शन भगवंतांनी अर्जुनाबरोबर इतरांना देखील दिलेलं आहे. तर भगवंतांनी या ऐश्वर्याचं प्रदर्शन केलं कारण अन्य लोकही या सर्व गोष्टींचे साक्षी व्हावेत. बघा, या गोष्टीच्या पाठीमाग इतर जनांना हे विश्वरूप दर्शन देण्यामागचा भगवंताचा हेतू काय आहे की इतर जन देखील या सर्व गोष्टींचे साक्षी व्हायला हवे. पुढे असं कोणी म्हणू नये की अर्जुन तर भगवंताचा मित्र होता. असं कोणी म्हणू शकतं की अर्जुन, अरे अर्जुन हे वर्णन करतोय, अर्जुन तर भगवंताचा मित्र आहे, तो बोलणारच ना त्यांच्याबद्दल, तसं त्यांचं महात्म्य गाणारच ना तो. परंतु इथं असा उल्लेख आलेला आहे की पुढे असं कोणी म्हणू नये की अर्जुन तर भगवंताचा मित्र होता. हे दर्शव हे जे दर्श दर्शवलेलं गेलं आहे की मुखामध्ये अ सर्वजण मुखामध्ये प्रवेश करत आहेत, अग्नी दिसत आहेत, त्याच्यानंतर अ भयचकित होताना सर्वजण दिसत आहेत. तर हे सगळेजण जे बघतायत तर ते जे दर्शक आहेत ते म्हणजे या सर्व गोष्टींचे केवळ अर्जुनच पाहत नाहीये, अर्जुनच याबद्दलचं वर्णन करत नाहीये, तर ते देखील पाहत आहे. त्यांची साक्ष या ठिकाणी महत्वाची आहे. महत्वाची गोष्ट यातून जाणून घ्यायची आहे की देवता ही भगवंतापुढे अगदी यःकिंचित आहे. यातून आपण समजू शकतो की मागच्या काही श्लोकांमध्ये असा उल्लेख आला आहे की सर्व देवता देखील भगवंताच्या मुखामध्ये प्रवेश करताना अर्जुनाला दिसले. या ठिकाणी आपण हे जाणून घ्यायचं आहे की जर देवतांची ही अवस्था आहे, भीतीने ते देखील थरथर कापत आहेत, तर आपण तर साधे जीवात्मा आहोत, आपण कोणत्या झाडाचा पाला आहे या ठिकाणी आपण हे समजून घेऊ शकतो. तर आता महत्वाची गोष्ट ही आहे मैत्रिणींनो की पूर्ण जो विश्वरूप दर्शन योग जो दिलेला आहे, तर हा जेव्हा आपण अर्जुनाच्या मुखातून ते वर्णन ऐकतो किंवा संजय जेव्हा सांगतात की अर्जुनाची काय अवस्था झालेली आहे, किंवा अर्जुन सांगतात की देवी देवता आणि इतर ग्रह लोकावरच्या ज्यांना हे दर्शन होतंय त्यांची काय अवस्था झालेली आहे, हे जेव्हा वर्णन आपण ऐकतो ना मैत्रिणींनो, त्यावेळेस आपल्याला आपल्या जो आपण काय आहोत, एक कण मात्र चितकण मात्र आहोत याची जाणीव आपल्याला होते. हं? आणि आपल्याला जो अहंकार असतो ना की आपण अमुक आहोत, आपण तमुक आहोत, या अहंकाराला या ठिकाणी बरोबर छेद बसायला सुरुवात होते. हं? आणि भक्तीमध्ये मैत्रिणींनो हा जो मिथ्या अहंकार आहे, आहे ना की मी अमुक एका देशाचा नागरिक आहे, मी अमुक एक व्यक्ती आहे, मी त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे किंवा मी एक कोणीतरी आहे, हं? हा जो मिथ्या अहंकार आहे ना आपल्याला, तर त्या मिथ्या अहंकाराला इथं बरोबर छेद बसतो. आणि जो खरा अहंकार आहे ना मैत्रिणींनो आपल्याला असायला हवा की आपण भगवंताचे शाश्वत दास आहोत, ही जी भावना आहे, एक अंश आहोत आणि दास आहोत, तर ही जी भावना आहे ती वृद्धिंगत व्हायला खूप मदत होते. हं? तर अकराव्या अध्यायाचं वाचन पुन्हा पुन्हा या गोष्टीसाठी आपण केलं पाहिजे की देवता ज्यांना घाबरतात असे ते भगवंत आहेत, त्यांचा आश्रय आपण घेतला तर निश्चितचपणे आपल्या जो मनुष्य जीवन आपल्याला मिळालेलं आहे त्याचं जे अंतिम गंतव्य आहे की भगवंताची भक्ती करणे आणि भगवंताचं प्रेम प्राप्त करणे, यासाठी आपल्याला खूप मोठी मदत आश्रय घेण्यासाठी होणार आहे. हं? तर हा जो दास अभिमान आपल्याला असायला हवा ना, त्या दास अभिमानाचं जागृती विश्वरूप दर्शन योगामधून आपल्याला मिळू शकते. हं? तर भक्तीमध्ये अहंकाराला कुठल्याही प्रकारचं स्थान नाही आणि तो जर अहंकार आपल्याला कमी करायचा असेल तर निश्चितच मैत्रिणींनो या अं, श्लोकांचं वाचन पठण आपण केलं पाहिजे. हे श्लोक आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे.
तर तात्पर्यामध्ये प्रभुपाद सांगतात की तुम्ही एकट्यानेच, म्हणजे या श्लोकामध्ये सांगितले की तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केलेल्या आहेत. या श्लोकामध्ये द्याव्या पृथ्वी म्हणजे पृथ्वी आणि स्वर्ग यातील अंतर आणि लोकत्रय म्हणजे त्रिलोक हे शब्द महत्वपूर्ण आहेत, कारण यावरून असे दिसते की केवळ अर्जुनच नव्हे तर इतर लोकातील इतर जणांनी सुद्धा हे विश्वरूप पाहिले. अर्जुनाने विश्वरूप पाहणे हे काही स्वप्न नव्हते. ज्यांना ज्यांना भगवंतांनी दिव्य दृष्टी प्रदान केली होती ते सर्वजण विश्वरूप पाहू शकले. आता आपण या ठिकाणी बघू शकतो की आपल्याला हे आता ज्ञात होत आहे की भगवंत परमपुरुषोत्तम आहेत आणि त्यांच्या नामामध्ये त्यांनी सर्व शक्ती विहित केलेली आहे. तर आपण आश्रय कुठल्या पद्धतीने घेऊ शकतो मैत्रिणींनो? जेव्हा आपण आहे ना बघू शकतो की एखाद्या व्यक्तीने जर कृष्ण हे नाम उच्चारले तर भगवंत सदैव ते लक्षात ठेवतात. कुठल्याही पद्धतीने, कशाही रीतीने, कुठल्याही भावनेने जर एखाद्या व्यक्तीने चुकून जरी कृष्ण हे नाम उच्चारले तर भगवंत ते सदैव काळासाठी लक्षात ठेवतात. आणि आपली जन्म जन्मांतरीची भक्ती त्या ठिकाणी वृद्धिंगत होऊ शकते. आणि जन्म जन्मांतरीची पुंजी म्हणजे जे आपण म्हणतो ना धन, ते आपलं साठवत राहू शकतो आपण, म्हणजे ती पुंजी आपल्याकडं, ती कमाई आपली होऊ शकते. हा, जर भगवंताचं नामस्मरण आपण केलं तर. बघा, तर भगवंत काय म्हणतात की एतद विषयामती म्हणजे जो व्यक्ती त्यांच्या नामाचं उच्चारण करतो तो माझा आहे. म्हणजे भगवंत त्या व्यक्तीला माझा समजतात, म्हणजे स्वतःचा समजतात, आपलासा समजतात. म्हणजे याच्यामुळून आपल्याला कळू शकतं की भगवंत किती परमदयाळू आहेत, की त्यांच्या नावामध्ये त्यांनी ती शक्ती प्रदान केलेली आहे आणि ते भगवंत किती महान आहेत. परंतु आपल्यासारख्या सामान्य जीवांनी जेव्हा त्यांचं नामस्मरण करायला सुरुवात करतो त्यावेळेस ते भगवंत त्या व्यक्तीला स्वतःचा समजतात. म्हणजे भगवंत या ठिकाणी जो संबंध प्रस्थापित करतात, जो आपला विसरून गेलेला आहे मैत्रिणींनो, तो संबंध प्रस्थापित करायचा असेल तर आपल्याला हरिनाम त्याचं उच्चारण अधिक चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. हं? तर ही गोष्ट जी आहे ना की भगवंत एखाद्या व्यक्तीला त्यांचं नाम घेतल्याने केवळ आपलासा करतात, आपलासा समजतात, म्हणजे पूर्ण त्याची ती जबाबदारी, योगक्षेम वहाम्यहम, ती जबाबदारी भगवंत त्या ठिकाणी घेतात. तर आपल्याला ही चेतना, अशा प्रकारची जी प्रेरणा आहे ती खूप महत्वाची आहे मैत्रिणींनो, की भगवंत कशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला प्रतिसाद देतात. हा, तर आपण या श्लोकावरून हे समजून घेऊ शकतो की भगवंत किती महान आहेत आणि त्यांची महानता जाणून घेणं आपण किती गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ही चेतना वाढवायची की आपण भगवंताचे एक चितकण आहोत किंवा एक दास, शाश्वतरित्या आपली तीच खरी ओळख आहे आणि त्या खऱ्या ओळखीसाठी आपण प्रयत्नशील कसं असलं पाहिजे, त्या सेवेसाठी, भगवंताच्या सेवेसाठी कसं आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. तर या ठिकाणी चेतनेचा जो उल्लेख आलेला आहे असा बोलताना, तर चेतनेबद्दल एक छोटीशी स्टोरी घेऊन आपण थांबूयात. काय झालेलं असतं आता, रामनवमीचं जवळ येत आहे, तर त्याच्यामुळं त्याही प्रकारचे लेक्चर्स काही ऐकताना एक स्टोरी ऐकलेली होती आणि चेतनेच्या संदर्भात या ठिकाणी खूप ती उपयोगी वाटली म्हणून साठी शेअर करत आहे की जेव्हा हनुमानजींना पाठवण्यात आलं सीतामाईचा शोध घेण्यासाठी आणि जेव्हा हनुमानजींना कळलं की दक्षिणेच्या बाजूला सीतामाईंना पळवून नेलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते शोध घ्यायला गेले, तर तिथं त्यांनी पाहिलं की भव्य अशी सोन्याची लंका आहे आणि त्या लंकेच्या कडेला खूप मोठे असे खंद खणलेले आहेत. आता हनुमानजीच ते रामांची सेवा करण्यासाठीच त्यांचा अवतार आहे. तर त्यांनी पाहिलं की त्या ठिकाणी खूप असं शक्तिशाली असं कंपाऊंड आहे आणि त्या ठिकाणी एक अजस्त्र अशी मोठी एक राक्षसीण त्या ठिकाणी उभी आहे. तर हनुमानजींच्या लक्षात आलं की हिची पण शक्ती खूप मोठी असणार आहे. मग ते काय करतात की त्या ठिकाणी फिरतात फिरतात आणि एकदम छोटं रूप घेतात आणि बघतात की ती स्त्रीची काय हे आहे, म्हणजे शक्ती किती असू शकते त्याचा अंदाज घेतात ते. आणि नंतर त्यांच्या लक्षात येतं की आपण आता ह्या स्त्रीला, ती जी पहारेकरी आहे तिथं लंकेची पहारेकरी, तिचं नाव असतं लंकिणी, तर तिला पार केल्याशिवाय आपल्याला लंकेमध्ये प्रवेश करता यायचा नाही. मग ते काय करतात, श्रीरामांचं नाव घेतात आणि तिला जोरदार ठोसा मारतात आणि ती त्या ठिकाणी खाली कोसळते. कोसळल्यानंतर ती परत शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यानंतर ती सांगते की हा, मला आत्ता आठवलं, तू हनुमानजी आहेस का, असं ती विचारते. ती म्हणते मला आत्ता आठवलं की ब्रह्माजींनी मला सांगितलं होतं, ज्यावेळेस एक वानर येऊन तुला ठोसा मारेल, हं, तुला खाली पाडेल, त्यावेळेस ते रावणाचं अधपतन झालं असं समजायला पाहिजे, लंकेचं अधपतन झालं असं तू समज, आणि त्यावेळेस तुला ते जाणवेल की तू खरी कोण आहेस ते. मग ते मी जे लेक्चर ऐकलं त्या लेक्चरमध्ये असं सांगण्यात आलं की हे जे दैन सत्संग असतात, जे भक्तांच्या संघामध्ये आपण अटेंड करत असतो आणि भगवंताबद्दलचं, भक्तांबद्दलचं काय जे रिलेशन आहे एकमेकांशी आणि भक्तीबद्दलचं श्रवण आपण अधिकारी व्यक्तींकडून किंवा प्रभुपादांच्या परंपरेमध्ये जे लोक आहेत, गुरु परंपरेमधून जेव्हा आपण श्रवण करत असतो, तर असे सत्संग म्हणजे ना बॉक्सिंग गेम प्रमाणे आहेत. तर मला ते फार आवडलं त्यांचं, प्रभूजींचं ते बोलणं सांगणं की असे जे सत्संग असतात ना ते बॉक्सिंग प्रमाणे आहेत. तर या लंकिनीला एक ठोसा बसला, कोणाचा? हनुमानजींचा, हा रामभक्ताचा ठोसा बसला त्या लंकिनीला. तर त्या लंकिनीची जी चेतना होती ना, तर ती काय होती? राक्षसी चेतना होती की रावणाच्या याच्यामधली ती एक पहारेकरी आहे आणि त्या लंकेचं संरक्षण करणं आणि कोणालाही याच्यामध्ये प्रवेश, या लंकापुरीमध्ये प्रवेश न देणं हे तिचं कर्तव्य आहे, ही तिची चेतना होती. म्हणजे एका असुर असुरी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडं ती थोडक्यामध्ये ती सेवा करत होती आणि आसुरिक प्रवृत्तीने. तर तिला या ठिकाणी का बरं पाठवण्यात आलं? तर लंकिनी जी आहे ती आधीच्या तिच्या जन्मामध्ये ब्रह्मलोक जो आहे त्या ब्रह्मलोकामध्ये ती पहारेकरी होती. पण तिची चेतना अशी होती की ती ब्रह्मलोकामध्ये जे लोक यायचे बाहेर ते तिथं थांबायचे, तर ती काय करायची, काही जणांनाच प्रवेश द्यायची, काही जणांना परत पाठवून द्यायची. आता आपण विचार करू शकतो जे ब्रह्मलोकापर्यंत पोहोचलेले शुद्ध जीवात्मे आहेत तर त्यांची मानसिकता काय असू शकते, किंवा ते त्या प्रकारे ते तेवढे शक्तिशाली असल्याशिवाय तिथपर्यंत पोहोचलेले आहेत का? परंतु ते काय करायची की पहारे करायचा जो तिचा अधिकार होता केवळ पहारे करण्याचा, तर ती काही लोकांनाच प्रवेश द्यायची, काहींना देत नसायची. मग तिचं हे जे वर्तन आहे ते ब्रह्माजींना अजिबात आवडलेलं नाही. त्याच्यामुळे ब्रह्माजींनी तिला शाप दिला आणि ते सांगितलं त्यांनी की तुझी चेतना एका असुरी चेतनेप्रमाणे आहे की काही जणांना तू आतमध्ये प्रवेश देतेस, काही जणांना म्हणजे तू द्वैत भाव करत आहेस, त्याच्यामुळे तू आसुरिक जे राज्य आहे त्या ठिकाणी तू तिथं जाऊन पहारे देण्याचं काम कर. तर मग त्यावेळेला ती माफी मागते, क्षमा मागते ब्रह्माजींची आणि म्हणते की माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, तर मला क्षमा करा. मग त्यावेळेला ब्रह्माजींना तिची दया येते आणि ते सांगतात की तू आता जरी तुला लंकेकडे पाठवण्यात आलेलं असलं तरी जेव्हा जेव्हा एक वानर येईल शक्तिशाली आणि तो वानर जेव्हा तुला ठोसा मारेल त्यावेळेस तुझी जी चेतना आहे ती शुद्ध व्हायला मदत होईल आणि ती अशुद्ध चेतना संपुष्टात येऊन तू योग्य ती चेतना धारण करू शकशील, ज्याच्यामुळे तुझं खरं कल्याण होईल.
तर मैत्रिणींनो, प्रत्येक सत्संग म्हणजे अशा प्रकारच्या आपल्यामध्ये जी आसुरिक भावना असते ना, त्या आसुरिक भावनेला एक एक ठोसा पडला पाहिजे, ज्याच्यामुळं आपली जी शुद्धता आहे ती शुद्धता वाढू शकते आणि खऱ्या अर्थाने आपली दिनचर्या आपण जी करू शकतो ती हरिचर्या कशी करता येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहू शकतो. म्हणजे तुमच्यामध्ये जी भगवंतांनी काही विशिष्ट गुण दिलेत, प्रत्येकाला भगवंतांनी वेगवेगळ्या गुणांनी अ, समृद्ध केलेलं आहे. कोणाकडे काही अ, कला कौशल्य असू शकतं, कोणाकडे काही एक प्रतिभा असू शकते. तर या सगळ्या गुणांचा उपयोग आपण कशा पद्धतीने करतो आणि कुठल्या गोष्टीसाठी करतोय, भगवंताच्या सेवेसाठी करत आहोत का, तर हे वारंवार आपण आहे ना आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि प्रत्येक सत्संगामध्ये या पद्धतीची चेतना कशी आपण ठेवू शकतो किंवा आपल्या चेतनेला शुद्धतम कशी करू शकतो, तर प्रत्येक सत्संगामध्ये आपल्याला काही ना काहीतरी खाद्य मिळू शकतं, काही ना काहीतरी आपल्या चुकीच्या चेतनेवरती, चुकीच्या विचारांवरती ठोसा पडू शकतो, जेणेकरून आपण आपली चेतना भगवतमय किंवा भक्ती भावनामृत अशी कृष्ण भावनाबाई असे करू शकतो आणि आपली देखील चेतना ही शुद्ध होऊ शकते आणि भगवंताच्या सेवेमध्ये ती खूप छान पद्धतीने आपण कामी आणू शकतो. तर हरे कृष्णा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही उपस्थित राहिलात आणि आजच्या श्लोकावरती विवेचन देण्याचा मी प्रयत्न केला. काही जर चुकलं असेल तर मला क्षमा करा. अ भगवंताच्या कृपेने अ काही सांगता आलं किंवा गुरूंच्या कृपेने काही सांगता आलं असेल तर ते त्यांची कृपा आहे, नित्यानंद प्रभूंची कृपा आहे किंवा प्रभूजींचं मार्गदर्शन आहे, मैत्रिणींचं प्रोत्साहन आहे, यामुळे काही बोलू शकले. तर thank you so much. तर तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता, मी उत्तर देण्याचा निश्चित प्रयत्न करेन. आणि तुम्ही एवढ्या एकाग्रतेने दुपारच्या वेळी देखील या सगळ्या गोष्टी ऐकत आहात आणि ऐकत राहा. गीतामृत आणि नामामृत दोन्हीचा श्रवण करून आपली चेतना निश्चितच कृष्ण भावना भावित करत राहा. Thank you so much. Hare Krishna. Mataji,
Thank you, thank you so much Mataji. खूप छान उदाहरणं, कथांनी तुम्ही प्रमाणे खूप छान श्लोक सांगितला समजून. ऍक्च्युली तसा छो एक सिंगल आणि छोटा लाईक you know, पण खूप छान तुम्ही त्याला एक्सप्लेन करून सांगितलं.
<laughs>
Yes, thank you.
thank you Mataji.
Thank you. कुणाला काही प्रश्न असतील तर माताजी छान उत्तर देतील, तर नक्की विचारू शकतात. हा. हम्म.
उद्याचं देखील लेक्चर
आणि सॉरी, तुम्ही आता ते बटन दाबल्यामुळे परत हे करा.
Okay okay. उद्या देखील सगळ्यांनी जॉईन व्हा दोन वाजता. उद्या बहुतेक संजीवनी शक्ती माताजींचं लेक्चर असेल की या सगळ्या विश्वरूप दर्शनाला पाहून देवी देवता किंवा अन्य लोक जे आहेत त्यांचा काय प्रतिसाद आला, वेगवेगळ्या प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. तर निश्चितच त्यांचं लेक्चर छान असतं. तुम्ही नक्की सगळ्यांनी उपस्थित राहा, मैत्रिणींना सांगा. हरे कृष्णा. चालेल माताजी, प्रश्न नसेल तर आपण थांबूया.
हा, आहेत कोणाचे काही प्रश्न? चालेल, नसेल तर मग आपण थांबूयात.
हरे
Okay, thank you, thank you Mataji. Hari Hari.
Hare Krishna.